नमस्कार, शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर सुंदर दिवसाची अशी सुंदर सकाळ झालेली आहे आणि छान वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये बघा सकाळी सकाळी पशु पक्षी देखील किलबिल करत आहे ते आणि आपले फुलं देखील छान अशा अंगणात उमललेले आहे. आणि म्हटलं चला मैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी छान असा नाश्त्याचा बेत करावा म्हणून आज मी करणार आहे आज इडली आणि सांबर. तर चला मैत्रिणींनो, आता घरात जाऊनच आपण रेसिपी बघूया. तर सांबर बनवायचं आहे ना, त्यासाठी बघा सांबरसाठी मी सगळं सामान इथे काढून घेतलेलं आहे. तर इकडे कांदा घेतलेला आहे. म्हटलं चला आता एक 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 जिन्नस आपलं सगळं चिराचिर करून ठेवावा. तर त्यासाठी आता मी पहिला कांदा कापून घेते मैत्रिणी. आणि त्यानंतर इकडं बघा तुरीची डाळ घेतलेली आहे. तर तुरीच्या डाळीचाच आपण सांबार बनवणार आहे. त्यानंतर इकडे हे घेतलेलं आहे डांगर. तर भोपळा असला तरी चालतो मैत्रिणी, पण माझ्याकडे काही भोपळा नाही आहे म्हणून मी डांगर घेतलेलं आहे. आणि एक दोन ढोबळी मिरची, एक टोमॅटो आणि थोडेसे कापली घेवड्याच्या शेंगा आहे. तर आता हे सगळं मी घेवड्याच्या शेंगा निवडून हे बाकीचं सगळं चिराचिर करून आता कुकरमध्ये मी सगळं हे एकत्रच शिजायला टाकून देणार आहे मैत्रिणी. तर चला म्हटलं सगळ्यात पहिल्यांदा कांदा चिरावा आणि कांदा झाल्यानंतर ढोबळी मिरची, डांगर वगैरे सगळे एक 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 असं मी पटापट पटापट चिरून घेणार आहे आणि मस्तपैकी आज सांबरचा बेत बनवणार आहे मैत्रीण. या सगळ्या एवढ्या जिन्नस मी सांबरमध्ये घालणार आहे. इकडं आता सगळ्या आपल्या भाज्यांची चिराचिर झालेली आहे मैत्रिणींनो. तर हे बघा आता हे डांगर आहे मी असं कट करून घेतलंय आणि डाळे स्वच्छ धुवून घेतली. आता कांदा मी आपल्या कुकरमध्ये परतवणार आहे थोडासा तेलामध्ये आणि मग सगळ्या भाज्याही कुकरमध्ये शिजायला टाकून. इकडे आपला कुकर छान गरम झालेला आहे. त्यामध्ये आता मी एक ओघळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मैत्रीण आता कांदा ॲड करू. तर थोडासा कांदा परतून घेऊ. तर आपल्या आवडीनिवडीच्याच भाज्या टाकायच्या आहेत. कुठल्याही भाज्या टाकल्या तर चालतात, पण प्रत्येकाची आवड निवड ही वेगळी असते म्हणून ज्याला जे आवडतं त्याच भाज्या टाकतो मैत्रिणी. पण छानपैकी आता सगळ्या भाज्या मिक्स करून आपण आता बनवणार आहे आज सांबर. तर बघा इकडे कांदाही छान परतलेला आहे. त्यानंतर एक एक साहित्य आपण थोडं थोडं परतून घेणार आहे.
आणि छानपैकी आता ह्या भाज्या शिजल्यावरती मैत्रिणी नंतर आपण सांबरमध्ये फोडणी करून कुकरमध्ये टाकून घेऊ. तर चला आता मस्तपैकी एक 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 शिजून शिजून निघल. डांगर देखील मैत्रिणी छान लागतं सांबरमध्ये, करून बघा. मी कधी भोपळा कधी डांगर असंच याच्या सांबरमध्ये ॲड करते. हे बघा आता सगळ्या भाज्या आपण टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ती काय आहे डाळ. चला आता याच्यामध्ये मैत्रिणी एक चमचा मी मीठ पण टाकून घेणार आहे. आणि आता 1 ते 1.5 तांबे आपण आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊ मैत्रिणी. थोडा वेळ जर आता ह्या भाज्या परतू देऊ अशा. कुकरमध्ये मैत्रीण आता मी 1 ते 1.5 तांब्या पाणी ओतलेलं आहे. आणि आता चला छानपैकी झाकण लावून देऊ आणि मस्तपैकी आता जरा 2-3 शिट्ट्या होऊन. इकडे आपला कुकरही मी उतरून घेतलेला आहे गॅसवरून. असं छानपैकी आता आपली डाळ शिजलेली आहे मैत्रिणी. जे काही सांबरसाठी आपण सगळं लावलं होतं मस्तपैकी झालेलं आहे. इकडे बघू शकता मैत्रिणी, हे बघा छान आता डाळ शिजलेली आहे. आणि इकडे आता गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेते आणि फक्त फोडणी द्यायची आहे, कारण आपण जे काही भाज्या वगैरे लावलं होतं ते सगळं एकदम छान त्याचं मिश्रण तयार झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता थोडंसं तेल गरम होऊ देणार आहे मैत्रिणी. आणि याच्यामध्ये थोडीशी जिरी, थोडं तेल गरम होत आहे. हे बघा तेलही गरम झालं, जिरे टाकून घेतली, थोडीशी मोहरी, त्यानंतर थोडीशी मैत्रीण हळद पावडर आणि जो काय सांबर मसाला आहे ना तर तो सांबर मसाला मी टाकणार आहे याच्यामध्ये. सांबर मसाला टाकला मैत्रीण आणि थोडीशी आपली ना घरचीच मिरची पावडर टाकणार आहे, टाकायची थोडीशी लाल. आणि त्यानंतर थोडेसे आपले कढीपत्ता. तर चला आता मस्तपैकी हलवून घेऊया. तेव्हा एकदम छान आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे मैत्रिणी फोडणीचं. आणि आता ह्या कुकरमध्ये अशीच आपण आता ही एकदम छानपैकी अशी फोडणी घालून घेणार आहे. गॅस बंद करते मैत्रिणी. हे बघा आता जे कुकरमध्ये डाळी आहेत ना आपल्या, बघा एकदम मस्त आता फोडणी बसलेली आहे. आणि आता हे सांबर थोडंसं उकळून घ्यायचंय. साईडला मैत्रिणी चाललेला आहे आपला इडल्यांचा कुकर, म्हणून जरा आवाज येत आहे. तर चला आता मी थोडंसं हे उकळून घेते सांबर.
इकडं छानपैकी मस्त सांबर माझं उकळतंय. हे बघा मैत्रिणींनो, तर आपल्याला थोडंसं पातळ हवं आहे म्हणून अजून थोडंसं पाणी जरी आपण याच्यामध्ये ॲड केलं ना तरी चालतंय. आता सांबर एकदम उकळलं का मस्तपैकी आपलं सांबर इकडे तयार झालेलं आहे मैत्रिणींनो. वरतून थोडीशी कोथिंबीर. तर कसं वाटलं आपलं सांबर सांगा सगळ्यांनी. आता इडल्याचाही कुकर चाललेला आहे, थोड्या वेळात इडली होती मैत्रिणींनो आपली. हे बघा एकदम असं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं आपलं सांबर तयार. इडली बनलेली आहे. इडली काढताना जरा थोडासा गार पाण्याचा हात घ्यायचा. नाही बघा मस्तपैकी आपल्या इडल्या झाल्या ते मैत्रिणींनो. तर चला मस्तपैकी आज इडली सांबरचा बेत आहे. हे बघा मैत्रिणी, इडली एकदम मौसूत. तर चला आता चटणी बनवलेली आहे खोबऱ्याची. आता मी थाळी भरून घेते. तर मस्तपैकी खोबऱ्याची चटणी आणि आता छानपैकी आपल्या इकडं कुकरमध्ये झालेलं आहे सांबर. हे बघा अशी आहे आपली आजची थाळी इडली सांबर. मैत्रिणींनो, कसा वाटला आज इडली सांबरचा बेत सांगा सगळ्यांनी. बनलेली आहे इकडे आपली थाळी, या सगळ्यांनी सेवन करायला.